हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही बाहेर गेलो होतो. बाहेर गेल्यानंतर आम्हाला तिथे खूप छान असे भांडे विकणारे दिसले, भांडे विकायला आले होते, जे की रस्त्याच्या कडेला बसून लोखंडी भांडे विकतात ते दिसले. खूप दिवसाची इच्छा होती की लोखंडी कढई किंवा तवा वगैरे असावा. तवा तर आहे ऑलरेडी, पण लोखंडी कढई घ्यायची होती की आजकाल आपण काय करतो, जर्मलचे भांडे खूप प्रमाणात वापरतो, परंतु लोखंडी कढईमध्ये भाजी वगैरे करण्यासाठी वापरण्यासाठी घ्यायची होती. ती आज लोखंडी कढई आणि एक छोटासा पॅन खरेदी केलेला आहे. तर हा आहे लोखंडी पॅन, जे की छोटासा आहे, खूप मोठाही नाही आणि छोटाही नाही आणि पूर्णपणे लोखंडी आहे. एक वेळ आम्ही कढई खरेदी केली होती, जे की ती असे डुप्लिकेट निघली म्हणता येईल, लोखंडी नव्हती, फसवलं त्या माणसाने आम्हाला. पण ही एकदम छान अशी कढई पॅन आहे, पूर्ण लोखंडी आहे. मोठा, एकदम जास्त मोठंही नाही आणि छोटंही नाही, एकदम असं सुक्या भाजीसाठी त्याच्यासाठी वापरण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आणि त्यानंतर ही कढई घेतली. तर ही कढई तर मला एवढी आवडली ना, खूप छान अशी ही कढई आहे, जे की आपल्या पातळ भाजीला वगैरे वापरता येते आणि याला कान पण आहेत असे धरण्यासाठी. तर ही दोन्हीही भांडे आम्हाला किती रुपयाला दिले असते, तर 300 रुपयाला कढई आणि 200 रुपयाला हे पॅन, म्हणजे दोन्हींची किंमत आहे 500 रुपये. तर एकदम छान अशा कमी किमतीमध्ये आम्हाला हे भांडे भेटले. तर मला तर खूप आवडले. पण लोखंडी कढईला किंवा ह्या पॅनला वापरल्यानंतर असं म्हणतात की गंज लागतो आणि भांडे खराब होतात. परंतु बघूया, मला तर एक पद्धत माहिती आहे की हे लोखंडी कढईला आपण जे गॅसवर ठेवतो त्याच्या आधी आपण थोडंसं हलक्या हाताने तेल लावायचं आणि नंतर भाजी करायची, किंवा वापरण्यापूर्वीही थोडंसं तेल लावून मग नंतर मी घासून घेणार आहे, जे की गंज लागू नये म्हणून. बघूया आता काय होतंय, म्हणजे हे वापरलेली नाही आहेत मी लोखंडी भांडे, त्याच्यामुळे मला सांगताही येणार नाही. तर ही कढई गंज लागू नये म्हणून मी तर तशीच पद्धत वापरणार आहे. तर बघूया, कढईला गंज नाही लागला तर मी नक्कीच शेअर करेल कशी वापरायची ती. तर तुम्हाला ही भांडे आवडले का ते नक्की कमेंट करून सांगा, कारण मला तर हे दोन्ही भांडे एवढे आवडले ना, खूप दिवस झाला अशी इच्छा होती की आपल्याकडे लोखंडी कढई किंवा एखादा छोटासा पॅन असावा जे की सुक्या भाजीसाठी वापरता येतो. तर मला दोन्हीही भांडे आवडले, तुम्हाला आवडले का नक्की कमेंट करून सांगा. आणि 500 रुपयामध्ये दोन भांडे भेटले, जास्त महाग नाहीत वाटत, कारण आजकाल बाजारामध्ये सगळ्याच किमती वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्या दोन्ही भांड्यांची किंमत 500 रुपयाला दोन असं योग्यच वाटते. कढई मोठी आहे, छोटी नाही आहे, खूप मोठी कढई आहे. तर तुम्हाला हे दोन्ही भांडे कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे असे भांडे विकायला येतात का आणि त्याची किंमत काय आहे हे पण नक्की कमेंट करून सांगा.
तर तुम्ही ही लोखंडी भांडे वापरत असाल तर तुमच्याकडे कुठली पद्धत आहे, तुम्ही कशा पद्धतीमध्ये वापरता तेही नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मलाही कळेल की लोखंडी भांडे वापरताना कुठली पद्धत वापरायची असते. तर तुम्ही लोखंडी कढई किंवा तवा किंवा पॅन वापरत असाल तर तुम्ही कशा पद्धतीने वापरतात, गंज लागतो की नाही तेही नक्की कमेंट करून सांगा. व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.